आदर्श गाव पाटोदा ठरले कार्बन न्यूट्रल गाव. गावाच्या विकास कार्यालयात थेट पंतप्रधानांकडून गौरव. पाटोदा ग्रामपंचायतीनं शाश्वत विकासाचं उद्दिष्ट ठेवून कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी ठोस पावले उचलली आहेत. गावाने कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करण्यासाठी पर्यावरणपूरक तंत्रज्ञान, वृक्ष लागवड, सौर ऊर्जा प्रकल्प, जैविक कचऱ्याचं व्यवस्थापन, प्लास्टिकमुक्त मोहिमा आणि जलसंधारण यासारख्या विविध उपक्रमांवर भर दिला. याच प्रयत्नांची दखल घेत देशपातळीवरील कार्बन न्यूट्रल गाव सन्मानाअंतर्गत पाटोदा गावानं दुसरा क्रमांक पटकावलाय. या कामगिरीमुळे पंतप्रधानांनी आपल्या भाषणात थेट पाटोदा गावाचं उदाहरण देत इतर गावांसाठी हे मॉडेल आदर्श असल्याचं नमूद केलंय. गावात सौर पथदिवे उभारणी, घरगुती व शासकीय इमारतींवर सौर पॅनल, नैसर्गिक शेतीसाठी जैविक खते वापरणे, शून्य कचरा धोरण तसेच महिला बचत गटांच्या मदतीने सेंद्रिय उत्पादने तयार करून विक्री अशा अनेक गोष्टींचा अंतर्भाव आहे. पंतप्रधानांकडून थेट उल्लेख, गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मन की बात कार्यक्रमात पाटोदा गावच्या उल्लेखानंतर संपूर्ण जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होत असून गावकऱ्यांमध्ये अभिमानाची लाट उसळली आहे. गावातील नागरिक, विशेषतः युवा वर्ग आणि महिलांनी ग्रामपंचायतीच्या या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेतलाय. भविष्यातील दिशा. या यशामुळे पाटोदा गावाला विविध शासकीय योजनांमध्ये प्राधान्य मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राज्यातील इतर ग्रामपंचायतींसाठी पाटोदा हे गाव एक रोल मॉडेल ठरत असून हरित, समतोल आणि लोकाभिमुख विकासासाठी प्रेरणास्थान बनले आहे. अशी ही पाटोदा गावाची विकासगाथा आता दिल्लीपर्यंत पोहोचली असून मन की बातमध्ये झालेल्या उल्लेखामुळे संपूर्ण जिल्ह्याचं नाव उज्ज्वल झालं आहे.
तर काय बोलाल, एक जागतिक पातळीवर म्हणण्यापेक्षा देश पातळीवर जे आहे ते पुन्हा आपल्या गावानं प्रकाशझोतात आलेलं आहे आणि निश्चितच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या शिरपेचात एक मानाचा तोरा रोवला गेलेला आहे. मन की बातमध्ये जे आहे ते आपल्या गावाचा विशेष विकास कार्याचा उल्लेख जे आहे ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे.
हो हो.
कशा पद्धतीने वाटचाल केली जेणेकरून हा पुरस्कार तुम्हाला प्राप्त झाला?
हे पाटोदा गावासाठी हे नवीन नाही आहे. पाटोदा गावाने आत्तापर्यंत खूप पुरस्कार घेतलेले आहेत. स्टेट लेवलचे 23 पुरस्कार घेतलेले आहे आणि सेंट्रलचे 3 घेतलेले आहे. आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी पाटोदा गावाने वृक्षारोपण केलेलं आहे. आणि आत्तापर्यंतचे जे काही बक्षीस आहेत, माझी वसुंधरा, त्यामध्ये खूप काम केलेलं आहे, त्याचे बक्षीस भेटलेलं आहे गावाला. आणि माझी वसुंधरासाठी दरवर्षी आम्ही वृक्षारोपण करतो आणि इतरांना दोन दोन झाडं आम्ही मोफत वाटतो. झाडाची संख्या लोकसंख्येच्या तिप्पट आम्ही गावात दरवर्षी लावतो, त्यामुळं बक्षीस भेटतात आणि वृक्षतोड थांबवलेली आहे. विशेष म्हणजे हे MIDC जवळ गाव असल्यामुळं इथं ऑक्सिजनचं प्रदूषण खूप होतं. ते प्रदूषण होऊ नये म्हणून ग्रामपंचायतीने एक मोठा पाऊल उचललं की बुवा इथं वृक्षतोड होऊ नये. आपण जे अंत्ययात्रा म्हणजे अंत्यविधी करतो मेलेल्या माणसासाठी, जे सरपणाचं वाटोळं म्हणजे झाडं तोडल्याशिवाय पर्याय नाही, तर तसं नाही करता पूर्ण गावकऱ्यांनी एक विचार केला की बुवा अंत्यविधीसाठी आपण
हो.
शेणाच्या हे असतं ना गाईचं शेण, तर त्याच्या गौऱ्यापासून अंत्यविधी केला जातो. मग त्यामुळे वृक्ष तोड थांबली आहे आणि MIDC जवळ असून गावाला ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड म्हणजे शोषून घेतात झाडं आणि त्यामुळे ऑक्सिजन शुद्ध ऑक्सिजन मिळतो. हे गावकऱ्यांनी करून दाखवलं आहे.
गावातील नागरिक कशा पद्धतीनं सौर ऊर्जेचा वापर करतात किंवा ई व्हेकलच्या स्टेशनचा वापर करतात?
हां, सौर ऊर्जेचा वापर गावकरी आता जेवढे शासकीय कार्यालय आहेत, जिल्हा परिषद शाळा आहे, ग्रामपंचायत आहे, पुन्हा पाणीपुरवठ्याचं नियोजन आहे, सगळ्या ठिकाणी सोलर आहे. विजेची बचत झालेली आहे आणि गावातसुद्धा जवळजवळ 50%च्या आसपास सोलर होत आहे. आता राहिले 50% तर ते तेवढं आम्ही लवकरच करणार आहोत.
एक ग्रामसेवक म्हणून एक महत्त्वाची जबाबदारी तुमच्याकडे राहते. एक काय इतर ग्रामपंचायतींना तुम्ही काय आव्हान करू शकता किंवा काय संदेश देऊ इच्छिता?
इतर ग्रामपंचायतीने सगळे हेवेदावे सोडून गावाच्या विकासासाठी एक व्हायला पाहिजे. जसं ह्या गावाने केलं, इथं हेवेदावे बिलकुल नाही, अजिबात नाही. तसं प्रत्येक गावात व्हायला पाहिजे आणि पर्यावरण संतुलन राखलं पाहिजे, तरच ऑक्सिजन शुद्ध भेटतो, नाहीतर कार्बन डायऑक्साईड प्रदूषण खूप वाढलेलं आहे. ते होऊ नये, कार्बन डायऑक्साईडचं प्रदूषण होऊ नये, ऑक्सिजन शुद्ध भेटायला पाहिजे, पाणीसुद्धा भेटायला पाहिजे, हाच यामागचा उद्देश आहे.
नाव सांगा.
माझं नाव शिवाजी वावरे, ग्रामपंचायत अधिकारी, पाटोदा.
भाऊ, काय सांगाल, सध्या तुमच्या आदर्श गाव पाटोदाचा खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकास कार्याचा गौरव केलेला आहे.
दोन.
एक रहिवासी नागरिक म्हणून काय आनंद वाटतो?
रहिवासी नागरिक म्हणून एक खूप आनंद वाटतो की आदर्श गाव पाटोदा हे आदर्श पंतप्रधानांनी जो उल्लेख केला,
का
उल्लेख करासारखंच गाव आहे आमचं.
तुम्ही कशा पद्धतीने वापर करता, कशा कशाचा वापर करताय?
आम्ही सौर ऊर्जेवरती पूर्ण शेगडी म्हणा, परत सोलार पॅनल आहे, गरम पाणी आहे, सौर ऊर्जेचा पूर्ण आम्ही वापर करतो. आणि एक आनंद वाटतो की गावाला कार्बन न्यूट्रल पुरस्कार भेटलेला आहे. आणि तसंच स्वच्छतेच्या बाबतीत पण आमचं गाव खूप सुंदर आहे.
नाव सांगा.
माझं नाव योगेश पेरे आहे.
मी पाटोदा गावाचा रहिवासी.
कार्बन न्यूट्रल गाव म्हणून देश पातळीवर हे गाव झळकलेलं आहे. एक नागरिक म्हणून कशा पद्धतीचा तुम्ही अवलंब करता आणि काय काय वापरता?
आम्ही आता जे घरी आहे, समजा आमचा ओला कचरा, सुका कचरा, ग्रामपंचायतने घरी येऊन ट्रॅक्टर एक छोटंसं, ते ट्रॅक्टर येऊन ओला कचरा, सुका कचरा घेऊन जातात. पाण्याचं आपले शोष खड्डे जे बाथरूमचं येतं त्याचं पाणी आहे, ते फिल्टर करून समोरचा आपला एक नदी आहे त्याच्यात सोडलं जातं, काही जमिनीला वापरलं जातं. आणि झाडं भरपूर आहे गावात. आणि ज्या सुखसुविधा आहे, ज्या पहिल्या ज्या कंपल्सरी चालू होत्या त्या पण आता पण चालू आहे.
काय वाटते पंतप्रधानांनी थेट गावाचा उल्लेख?
हो, गावाचा उल्लेख केला म्हणजे आम्हाला गावाला अभिमानच आहे ना. आमच्या गावाचा पंतप्रधानांनी देश पातळीवर उल्लेख केला गावाचा, अभिमान आहे आम्हाला ते आमच्या गावाचा.
नाव सांगा.
भागचंद विनायक केरे, आदर्श गाव पाटोदा.
मी सकाळी पेरे, ग्रामपंचायत कर्मचारी. हे पूर्ण गावातलं सांडपाणी आहे. या सांडपाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आम्ही 4 हौद बनवलेले आहे. या 4 हौदामध्ये दगड आणि वाळू टाकलेले आहे. पाणी प्रत्येक हौदात स्वच्छ होऊन हे नदीत पाठवलं जातं आहे. नदीतून परत आम्ही शेतीला वापर करतो, रियूज करायचं. प्रत्येक गावात हे प्लॅन जर झाले तर नक्की आपलं गाव सुजलाम सुफलाम होऊ शकतं, हे नक्की आहे.
कार्बन न्यूट्रल गाव म्हणून तुमचं गाव जे आहे ते देश पातळीवर झळकलेलं आहे. थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये विशेष गौरव केलेला, काय वाटते?
आमच्या गावात आहे ना आता जवळपास दोन्ही गिरण्या सोलारवरती चालत्या, आरोचं प्लांट सोलारवरती चालते, गरम पाणी आम्ही सोलारवरती करतो आहे. आमच्याकडं व्हेक्चल आहे, व्हेक्चलच्या ई व्हेक्चल आहे, त्याला पॉईंट बसवलेलं आहे चार्जिंगसाठी. परत स्ट्रीट लाईट अर्धे सोलारवरती आहे, त्याच्यामुळं न्यूट्रल कार्बनमध्ये आम्ही बसलो आणि आमचं आज मोदी साहेबांनी आमचं गुणगौरव केला पाटोद्याला, त्याच्यामुळं गाव खूप व्यवस्थित आहे.
काय सांगाल, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तुमच्या गावाचा विकास कार्याचा उल्लेख देश पातळीवर केलेला आहे. एक नागरिक म्हणून काय आनंद वाटतो?
हां. हो, आनंद वाटतो. हो.
काय म्हणजे जीवनशैलीमध्ये कशा कशा पद्धतीचा वापर करता?
हे सगळ्या बऱ्यात पाणी फिल्टर वगैरे, गावात स्वच्छता आणि फ्री चार्जिंग टू व्हीलरसाठी, इलेक्ट्रिकल वाहनसाठी फ्री चार्जिंग केलेली आहे ग्रामपंचायतमार्फत. हां.
म्हणजे कार्बन डायऑक्साईडच होऊ नये किंवा धूरच होऊ नये म्हणून.
कार्बन धुरू होऊ नये, कार्बन डायऑक्साईड होऊ नये यासाठी पण गावात बऱ्याच ठिकाणी म्हणजे कमीत कमी 30 ते 40% इलेक्ट्रिकल मोटरसायकल आहे. हां.
म्हणून कार्बन न्यूट्रल गाव चा पुरस्कार जे आहे ते आपल्या आदर्श गाव पाटोदाला मिळालेला आहे. खुद्द नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांनी मन की बातमध्ये विशेष विकास कार्याचा गौरव केला. एक सरपंच म्हणून काय सांगाल आणि पुढचं व्हिजन काय राहील?
नमस्कार, माझं नाव जयश्री किशोर दिवेकर, आदर्श गाव पाटोदा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या गावामध्ये जे आम्ही अनेक कार्यक्रम राबवले किंवा जे अभियान राबवले त्यामध्ये आम्हाला जे कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळाला तो जो मन की बातमध्ये मोदीजींनी आमच्या गावाचं नाव घेतलं तर आम्हाला खूप कौतुक वाटलं आणि आमच्या गावाचं खूप मोठं नाव झालं. हे आमच्यासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे. आणि जे हे आम्ही कार्बन न्यूट्रलचा जो पुरस्कार मिळाला याच्या अगोदरही आमच्या गावामध्ये भरपूर कामं झाले आणि ज्या कामाला आम्ही सुरुवात केली त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं की काहीतरी प्लास्टिकचंही कुठेतरी योग्य प्रकारे विल्हेवाट लावली गेली पाहिजे, गावामध्ये कुठंतरी चांगला विकास झाला पाहिजे, प्लास्टिकचं चांगल्या चांगल्या प्रकारे विल्हेवाट लावली गेली पाहिजे. या हेतूने आम्ही जे कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळवलेला आहे त्याच्यामध्ये चार्जिंग स्टेशन तयार केले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही सोलर पॅनल बसवलेले आहेत, ROचं पाणी दिलेलं आहे. म्हणजे अशा भरपूर फॅसिलिटी आम्ही गावामध्ये दिलेल्या आहेत. खासकर महिलांसाठी महिलांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही भरपूर कामं केलेत आहे. या कामावरती आम्हाला हा कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळालेला आहे.
आदर्श गाव पाटोदा जे आहे तुमचं देश पातळीवर झळकलेलं आहे. कार्बन न्यूट्रल गाव म्हणून विशेष गावाला दर्जा मिळालेला आहे आणि खुद्द नरेंद्र मोदी पंतप्रधान देशाचे यांनी आपल्या गावाच्या विकास कार्याचा गौरव केला. एक उपसरपंच म्हणून निश्चितच केलेल्या गौरवाकडे कसे पाहता आणि गावाने कसं अनुसरण केलं जेणेकरून तुम्हाला हे कार्बन न्यूट्रल गाव म्हणून जो आहे तो विशेष दर्जा मिळाला?
नमस्कार, मी कपिंद्र पेरे, उपसरपंच, आदर्श गाव पाटोदा. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मन की बात याच्यामध्ये आमच्या कार्बन न्यूट्रल पुरस्काराबद्दल जो गौरव केला आणि आम्ही जे काम केलं त्याबद्दल पूर्ण देशभरात सांगितलं का सगळं गाव एकत्र आल्यानंतर काय बदल होऊ शकतो, हा प्रमुख उद्देश नरेंद्र मोदीजी यांचा होता. का सामूहिकरित्या सगळे जर एकत्र आले तर नक्कीच बदल होतो. कार्बन न्यूट्रल पुरस्कार हा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण गाव पातळीवर आपल्याला कसं कमी करता येईल या उद्देशाने तो पुरस्कार होता. आता आमच्या जवळच एक 5 किलोमीटरच्या अंतरावर वाळूज MIDC आहे, तिथली हवा आणि आमची हवा याच्यातला फरक आम्ही अभियानातून दाखवून दिला. त्याचबरोबर सोलार असेल, इलेक्ट्रिक बाईकचा वापर असेल, झाडे लावण्याची जास्तीत जास्त झाडं लावणे, त्याचबरोबर रोजची साफसफाई, घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छ पाणी अशा विविध माध्यमातून गाव एक कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करू शकतं, हे आम्ही सिद्ध करून दाखवून दिलं.
इतर ग्रामपंचायतीला काय आवाहन कराल?
इतर ग्रामपंचायतीला असं आव्हान करा का आपण सगळे एकत्र या, राजकारण सोडून काम करा आणि गाव विकासासाठी सदैव तत्पर राहा. आणि त्याचबरोबर सगळ्यांनी जर एकत्र काम केलं आणि वेगवेगळ्या अभियानामध्ये सहभाग नोंदवा, कारण जोपर्यंत आपलं काम चांगलं असतं पण आपण एखाद्या अभियानामध्ये सहभाग घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्या अभियानातून काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि अभियानामध्ये भाग घेतल्यामुळं आपण स्पर्धेमध्ये राहतो आणि स्पर्धेमध्ये असल्यामुळं आपण कुठंतरी आपल्याला एखादा पुरस्कार मिळाला तर आपला जय जयकार त्याच्यामध्ये होतो. म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या आपल्या स्तरावरती जे राज्य लेवल असेल, केंद्र लेवलचे असेल, तालुका लेवलचे असेल, जिल्हा लेवलचे असेल, विभागीय लेवलचे असेल, हे सर्व अभियानामध्ये सहभाग नोंदवून आपल्या गावाचं नाव उंचावं एवढं आम्ही सांगू इच्छितो.
ओके.